हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अहो माझ्या आधीच उठतात, त्यांची एक्सरसाइज वगैरे चालू असते, नंतर मी उठते. ते चहा ठेवतात <laughs> आणि मग मी उठते. आता मी उठली आहे, मस्त वातावरण आहे बाहेर. आहा हा, सकाळी लवकर उठल्यानंतरच ही मजा कळते. उठताना आधी कंटाळा येतो, नको नको किती लवकर उठायचं, पण ना मग ते उशीर झाला की आपण ते सगळं मिस करतो आणि त्या वातावरणाचा आनंद घ्यायला आपण मुकतो ना. चला, असं दिवसाची सुरुवात अशी मस्त झालेली आहे आणि इतकी शांतता असते ना. तर माझी एक्सरसाइज करून घेते आधी. अहो गेले चहा वगैरे घेऊन, सगळं ना जेवण झालं माझं, टिफिन झाला. मी एक्सरसाइज का दाखवते माहिती आहे थोडीशी मध्ये मध्ये, कारण काही लोकांना वाटेल हे व्हिडिओ पुरतंच आहे, पण नाही, हे सातत्याने केलं पाहिजे आणि तुम्ही ते करावं अशी माझी इच्छा आहे. जे काही तुम्हाला करता येईल ते तुम्ही स्वतःसाठी करा, स्वतःच्या फिटनेससाठी थोडं तरी करा, हे मला मनापासून वाटतं. चला, आता एक्सरसाइज झाली, आता मस्तपैकी आंघोळ करायची. पण बघा ना, झाडांना काय मस्त फुलं बहरलेत आणि ती बाहेर बाहेर चाललेत ग्रिलच्या अगदी, जसं सूर्याच्या दिशेने. आता हे फुल कोण म्हणजे त्यांनी मला सांगितलं ही जुई आहे, तर कोण म्हणतं ही चमेली आहे, काय का असे ना, त्याला मस्त सुगंध आणि येतो आणि खूप प्रसन्न वाटतं. आता ही सकाळची गडबड आता नेहमीच असते आपली. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं मला, माझे जे व्हिडिओ असतात ना, मी मोस्टली सॅटर्डे संडेला शूट करते. असं वर्किंग डेज म्हणजे क्वचित एखादा व्हिडिओ मी जेव्हा मला वेळ असेल तेव्हा शूट करते. त्याच्यामुळे तुमच्याकडे हा आता व्हिडिओ येणार तो दोन चार दिवसांनी येणार. कधी कधी संडेचा व्हिडिओ पण तुम्हाला उशीरा येतो. तर आज मी बनवला आहे हा मल्टीग्रेन डोसा. का तर माहिती आहे का, चटणी शिल्लक राहिली होती म्हणून बनवायला बनवलं, नाही तर सकाळी फ्रुट्सच असतात, पण ती चटणी खराब होईल ना, म्हणून म्हटलं चला ब्रेकफास्टसाठी हे मल्टीग्रेन पिठाचे आपण डोसे बनवून टाकूया. अहोंना पण दिला, आता मी पण घेते, नाहीतर मग फ्रुट्स असतात ना नेहमी, पण आता ह्याच्यावर फ्रुट्स पण घेणार आहे. पण हे बरं पडतं अचानक. पण आपल्या बायकांचं कसं, काय उरलं की ते फुकट जाऊ द्यायचं नाही, बरोबर ना. चला ट्रेन बोलवते, गाडी बुला रही है, सीटी बजा रही है, चलना ही जिंदगी है.
चला आता संध्याकाळी भेटूया, बघूया. रूम में मेरे. बघा असं होतं, लाईट चालू होती, शर्मिलाने आठवण केली. चला भेटूया संध्याकाळी.
आत्ताच आले, फ्रेश झाले. आता पहिला चहा घेते आणि चहा घेऊन जायचे किचनमध्ये. पण आज स्वयंपाकाचा नाही, आता एक वेगळा पदार्थ, वेगळा म्हणजे आपण नेहमी करतो या महिन्यात, तोच बनवायचा आहे. तर म्हटलं आज करायचं करायचं म्हणते, दोन दिवस झालं, पण म्हटलं आज बनवूनच घेऊया. पहिला चहा.
थंडी सुरू झाली, जानेवारी महिना आला की तिळाचे लाडूचे काय म्हणतात ना, वेध लागतात बायकांना बनवायचे आणि घरच्यांना पण खायचे. तर मी जरा लवकरच बनवायला घेतले, कारण अहोंना खायचेत लवकर. त्यांनी कालच हे बघा तीळ वगैरे सगळं घेऊन आले डीमार्टला आम्ही गेलो तर. म्हटलं बनवून टाकूया. शेंगदाणे बघा माझे भाजून झाले आता हे. तर बदाम थोडे भाजून घेते, थोडं ड्रायफ्रूट टाकते मी. ठीक आहे, आपल्या मनाने काही टाकायचं, शेवटी काय लाडूच. नुसतं तीळ आणि गुळाचे पण करतात, पण मी म्हटलं चला थोडं ड्रायफ्रूट पण टाकावेत त्याच्यात. आता तीळ भाजून घ्यायचे. मी सगळे नाही घेतले, थोडे ठेवले आहेत. हे जवळजवळ हे तीन वाट्या घेतले. एका वेळी किती कामं चालले, तिकडे तीळ भाजत चाललंय, इकडे पापड तळायचे आहेत, तर पापड खायचे आहेत, म्हटलं पापड तळून घेऊया तोपर्यंत. हां, आणि मी आता तीळ झाल्यावर मग खोबरं पण त्याच्यामध्ये हे भाजून घेणार आहे. हे डायरेक्ट कोकोनट पावडरच आहे, ती थोडीशी ग गरम करून घेणार. शेवटी काय थंडी आहे म्हणजे जेवढे स्निग्धता देणारे पदार्थ आहेत, मग शेंगदाणे, बदाम, तीळ, खोबरं याच्यामध्ये स्निग्धता आहे, नॅचरल ऑइल असतं ना, आणि ते उष्णता निर्माण करणारे पदार्थ आहेत, गूळ, त्याच्यामुळे सगळं घालते पौष्टिक लाडू. आता काही ठिकाणी व्हिडिओत मी बघितलं फक्त तीळ, गुळ आणि वेलची पावडर, तीळ, गुळ, शेंगदाणे एवढंच घालतात, पण मी म्हटलं घालूया आपण सगळं. हे आहे खोबरं मिळालं नाही तर खिसायचं असतं तर मस्त केलं. <laughs> मला काय आळशी बाई नाही होतच नाही, आता काय सांगू. सगळं काही जमू शकत नाही, सुपर वुमन नाही व्हायचं. जिकडे जे जे आयतं मिळतं तेवढं तेवढं घ्यायचं पदरात आणि करायचा प्रयत्न करायचा. अशी दहा कामं असल्यामुळे सगळं असा किचनमध्ये पसारा होतो आणि मग मज्जा येते. असं वाटतं काहीतरी काम करते बाबा. <laughs> मला पण आवडतं असं काम करायला किचनमध्ये काय काय बनवायला, पण वेळेअभावी करू शकत नाही म्हणून म्हणून मी काय करते, जे जे रेडीमेड आहे जेवढं मिळतंय तेवढं घेते आणि त्याच्याने करायचा प्रयत्न करते. चलो आता पापड हे किती भाजतात तिकडे इकडे पापड भाजले. ला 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 ला. अरे ह्याला लाडूला केल्यात.
हो ना, आज उशीर झाला त्याच्यामुळे मी पुढे आली आणि म्हटलं वेळ आहे तर हे लाडू बनवून घ्यावेत. आणि कसं असं काय मी पुढे येऊन काय वेगळं बनवत असले की त्यांना खूप खुशी होते, हा काहीतरी बनवते <laughs> म्हणजे वेगळा पदार्थ की. आणि किचनमध्ये यायची त्यांना खूप सवय आहे ना, तर त्यांनी आज असेच आले आणि ते शेंगदाणे तोंडात टाकले चार, आणि माझा कॅमेरा चालू होता ना, म्हणतात डिलीट कर काय म्हणतील. म्हटलं काय आहे, नॅचरल आहे, सगळ्या घरात असंच असतं, हीच तर खरी जिंदगी आहे. अगदी पर परफेक्ट काय म्हणतात ना, सगळं होत नसतं.
चला मंडळी, आता लाडू बनवायचं चाललेलं आहे आणि लाडू तर तुम्हीसुद्धा बनवता, त्यात काय विशेष, पण या निमित्ताने तुमच्याशी गप्पा मारतीये बरं का. छान अशा गप्पा मारायला मला मिळतात आणि तुम्हालाही ऐकायला आवडत असतील म्हणून तर तुम्ही येता या चॅनलवर, हो की नाही. व्यक्त होण्याचा हा एक मार्ग मी निवडला आहे. आपण आपल्या कधीकधी लेखनातून, चित्रकलेतून, वेगवेगळ्या अशा माध्यमातून आपल्याला दडपलेल्या भावना किंवा आपले विचार व्यक्त करू शकतो. जे ना माणूस आजपर्यंत आपण बघतोय वेगवेगळ्या कलागुणातून व्यक्त होतोय. इतक्या कला आपल्याकडे आहेत की त्याच्यातनं आपण आपल्याला स्वतःला व्यक्त करू शकतो. त्याच्यामुळे कोणती ना कोणती तरी कला जोपासा, आपल्या मुलांनाही कलेप्रती प्रोत्साहन द्या. त्याच्यामुळे भावनिक बुद्धिमत्तेचा विकास होतो, कुटुंब सुखी होतं, पर्यायाने आपण आनंदी होतो आणि जमेल तितकं आनंदाने आयुष्य जगायचा प्रयत्न करायचा आहे. चला, झाले माझे लाडू करून. वेळ काढला, कारण वेळ असा कधी मिळत नाही, काढायलाच लागतो. आता क्लीन करून घेते, पहिल्यांदा ओटा स्वच्छ करते, कारण ते थोडं नाहीतरी सांडतंच ना ते तीळ वगैरे उडलेले, किती म्हटलं तरी होतंच. तर मस्त लाडू झालेले आहेत. लाडू बनवून दमले.
हम्म.
काय आलं?
छान झालं.
हां, झाले ना, झाले.
छान आहे.
भरपूर झाले लाडू.
हम्म.
काय <laughs> सगळे आजच संपवणार का लाडू? ठेवा जरा. झाला असेल की नाही? <laughs> अरे हा स्मोकी, वाव. हो सांगतात आकाशला मम्मीने आता लाडू केलेत, आता ती दमली, आता ती काय किचनमध्ये येणार नाही, आता आपल्यालाच काहीतरी करावं लागणार. अरे वा, मस्त, भारी, करा करा. चला, कोणाला तरी दया आली बाबा माझी. आवरले आता सगळं आणि आता मी खूप दमली आहे, त्याच्यामुळे आता ते दोघंजणं काहीतरी किचनमध्ये करत आहेत आणि मी ठरवलं जे काय समोर येईल ते गुपचूप खायचं, काय बोलायचं नाही, तर आपल्याच्याने होत नाही. शर्मिलाने चपात्या केलेल्या आहेत, भाताचा कुकर लावणार, तर काहीतरी भाजी बनवायची, तर ते लोकं काहीतरी बनवत आहेत, तर काय बनवत आहेत ते म्हणाले तू जा, आमचं आम्ही बघतो, त्यांचं काहीतरी चाललं आहे. म्हटलं चला जाऊ दे, तुम्ही आता मस्त थोडा आराम करणार आहे. थोडंसं म्हणजे त्यांचं होईपर्यंत पंधरा मिनटं जरा आडवी होणार आहे आज, कारण मी आल्या आल्या थोडी रेस्ट करते ना दहा पंधरा वीस मिनटं, ती केलीच नाही, डायरेक्ट किचनमध्ये फ्रेश होऊन गेली होती ना, मला ते सगळे लाडू बनवायचे होते आज काही पण करून, ते म्हटलं चला करूया, सगळ्यांना खायचे होते. आता येईलच संक्रांत, त्याची तयारी पूर्वतयारी पण, पण त्याच्या आधीच ते फस्त होईनात म्हणजे बरं. हां, थोडी थकल्यासारखी वाटते, पण असू दे, चला कधीतरी होतं ना असं. आजचा व्हिडिओ याच नोटवर एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा असेच. बाय, टेक केअर. थोडी.